एकूण किती अपात्र लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यात आले याची महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी आकडेवारी जाहीर केली, त्यावर एक नजर टाकूया. संजय गांधी निराधार योजना 2,30,000, वयवर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिलांची संख्या 1,10,000, कुटुंबात चारचाकी गाडी असलेल्या आणि स्वेच्छेने नावं मागे घेतलेल्यांची संख्या आहे 1,60,000 आणि एकूण अपात्र महिला आतापर्यंत आहेत 5 लाख.
2,50,000 वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये घेत असेल आणि इकडेही 1,500 रुपये घेत असेल, तर तिला संजय गांधी निराधार ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न 2,50,000 वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये घेत असेल आणि इकडेही 1,500 रुपये घेत असेल, तर तिला संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये आम्ही चालू ठेवायचा निर्णय घेणार आहोत आणि इकडचे 1,500 रुपये त्या ठिकाणी बंद करणार आहोत. लाभ देताना कुठल्या तरी एका योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा अशी शासनाची भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे.
ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या कुठल्याही आमच्या लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार नाहीत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार आहे.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट. गेल्या 15 दिवसांपासून लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या बहिणींच्या अर्जांची छाननी सुरू आहे. यात जानेवारी महिन्यामध्ये 5 लाखांपेक्षा अधिक महिलांनी नियमांची पायमल्ली केल्याचं उघड झालं. महत्त्वाचं म्हणजे मार्च महिन्यात अर्जाची छाननी पूर्ण झाल्यानंतर मोठा आकडा समोर येण्याची शक्यता आहे. सर्व अर्जांची छाननी मार्च महिन्यापर्यंत पूर्ण होईल अशी माहिती आहे. अद्याप आयकर विभागाकडूनही माहिती आलेली नाही. जिल्हा पातळीवर स्वेच्छेने पैसे माघारी करण्यात आलेल्या महिलांचा डेटा गोळा करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे येत्या 2 महिन्यामध्ये हा आकडा मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता आहे.